कधी तुम्ही तुमचा प्रॉब्लेम, म्हणजे तुम्हाला नको असलेल्या घटनेमधून घडलेला प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगून पाहिलंय का हो? बघा एकदा असं ट्राय करून. प्रॉब्लेम तुमचा काहीच नाही, पण जरा थोडंसं बिचारं वाईट असं तोंड करून ना एखाद्याला प्रॉब्लेम सांगून बघा सहज, आणि पुढच्याची परीक्षा घ्या. तुम्हाला खरं सांगते, जर तुम्हाला थोडंफार सायकोलॉजीचं ज्ञान असेल आणि पुढच्याचं फेस रिडिंग येत असेल ना थोडंफार, तर तुम्हाला ते कळेल की आपण आपला प्रॉब्लेम पुढच्याला सांगतो, त्याच्यावर तो सोल्युशन देतो विचार करून, पण त्याच्या तोंडावर आहे ना स्मित हास्य असतं. असं का? असं का स्मित हास्य आहे पुढच्याच्या तोंडावर का असतं? ह्याचा विचार आपल्याला पडला का कधी? की आपण एवढं आपलं टेन्शन पुढच्याला शेअर करतोय आणि पुढचा स्मित हास्य करतोय आणि त्या प्रॉब्लेममध्ये तो हसतोय, म्हणजे आपला जो प्रॉब्लेम आहे तो पुढच्याचा आनंद आहे. हे आलं का लक्षात तुमच्या? आपल्यासाठी जो प्रॉब्लेम आहे पुढच्यासाठी आनंद आहे किंवा तो प्रॉब्लेमच नाही आहे, पण आपणच आपले प्रॉब्लेम क्रिएट करून पुढच्याला ते सांगतोय प्रॉब्लेमच्या स्वरूपामध्ये. मग असं असताना आपण पुढच्याला आपले प्रॉब्लेम का शेअर करायचे? हां, पुढच्याकडे त्याचं जर उत्तर 100% आपल्या समाधानाचं असेल ना तर नक्की सांगा. पण पुढचा आपल्या दुःखावर हसतोय किंवा प्रॉब्लेमवर हसतोय, त्यावर सोल्युशन काढण्यापेक्षा त्याची मजाच जास्त घेतोय, अशा माणसांसमोर प्रॉब्लेम शेअर करून करताय काय? सांगा ना, करताय काय? एखादा माणूस असा पण असतो बरं का, तो नुसताच हसणार नाही, तो असा पण असतो की स्मित हास्य देईल आणि एक चुटकीमध्ये तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देईल, असे पण असतात. पण काही असतात ना आपल्या जवळचे, दूर तर लबाड, मनात एक, कशी जिरली, असंच असतं. ती माणसे ओळखता आली पाहिजेत. काय प्रत्येक हसणारा माणूस हा आपल्यावर हसत नसतो, तो खुशच असतो म्हणून तो हसत असतो. पण मी तुम्हाला सांगते, 100तले 90% लोक आपल्या घरातलीच असे असतात की आपण प्रॉब्लेममध्ये असलो की त्यांना मज्जा वाटते. अहो साधं घसरून पडा ना, तरी किती लोक तुमच्यावर हसतील बघा. कुठं लागलंय नंतर विचारतील, कसा पडलं आणि कसं लागलं, आणि त्याच्यावर किती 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 पहिलं चालू होणार. आपल्याला तरी दुखत असतं, पण पुढचा माणूस खिदी खिदीमध्ये गुंग असतो. हे तर झालं पडण्याची भूमिका. पण नको असलेल्या घटना की ज्या आपल्याला नको आहेत आणि त्या आपल्याशी आपल्याला माहीत पण नाही की काय चुकीचं होणार, ते सुद्धा सांगितलं ना तरी लोकं हसतात.
मग जर लोकांकडून आपल्याला सोल्युशन नसेल भेटत, ते आपल्याकडेच असेल, तर लोकांना सांगून आपला हसं का करून घेताय? आपल्याला जसं हवं तसं करा. आणि ही गोष्ट काय महिलांसाठीच नाही आहे, पुरुषांबद्दल पण आहे. पुरुषांना पण असे अनुभव भरपूर येतात की त्यांचीही मजा घेणारे भरपूर असतात मार्केटमध्ये. आहा हा हा, फायनान्शियल लॉस कसा मस्त झाला तुझा, बघा सांगून एकदा फायनान्शियल लॉस झालेला तुमचा, बघा लोक कशी ही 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 हसायलाच लागतील. सोल्युशन कमी देतात हो, हात देऊन वर काढणारे मोजकेच असतात, पण मजा बघणारे भरपूर. त्यामुळे स्वतःचा प्रॉब्लेम सांगताना नेहमी इथं विचार करा की पुढचा कोण बसलाय, आपल्या हिताचा आहे की आपल्यावर हसणार आहे, का आपला प्रॉब्लेम वाढवणार आहे. नाहीतर तुम्हाला तर माहितीच आहे, प्रॉब्लेम कमी पण प्रॉब्लेम वाढीला जास्त लागतात.